इकडे मस्तच सगळं धुक्यामध्ये हरवलेलं आहे. इकडे बघू शकता मस्तपैकी आंजर्लेचा समुद्र किनारा. तर माझं नाव Pragat Loke आणि दापोलीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. ओके, आणि बघू शकता मस्तपैकी असे हिरवेगार डोंगर, तिकडे लांबवर थोडंफार धुकं पण दिसतं आहे. आता वाजले आहेत सकाळचे 8. ओके, मला जरा उठायला उशीरच झाला कारण मस्तच वातावरण होतं, छान झोप लागली. आणि तुम्ही बघू शकता रिमझिम रिमझिम पाऊस चालू आहे. असं काहीसा व्ह्यू आहे माझ्या विंडोमधून. आणि इथे हा समोरच अपारंतचा प्रोजेक्ट आहे जो ऑलमोस्ट कंप्लीट होत आलेला आहे. आता मला असं वाटतं तिकडे काही काही जे बंगलोज आहेत बघा ऑलमोस्ट कम्प्लिशनला आहेत, तर ते आता फक्त पेंडिंग आहेत. तर ते जर तुम्हाला बुक करायचे असेल तर स्क्रीनवरती नंबर दिसतो आहे, तर ते तुम्ही बुक करू शकता. रो हाऊसेस आहेत, लक्झरी रो हाऊसेस आहेत आणि प्लस तुम्हाला या सगळ्या ॲम्युनिटीज मिळणार आहेत त्याच्यामध्ये. छान गार्डन आहे पुढे. ओके, आणि त्याच्याशिवाय इथे राहायला आलात तर तुम्हाला हॉटेल साधना एक्झिक्युटिव्हचं फूड पण एन्जॉय करता येईल. ओके, सो ते पण एक ॲडव्हान्टेज आहे. ओके, सो मस्तच आहे, डोंगराच्या कुशीत वसलेला असा प्रोजेक्ट आहे. सो एकदम छान आणि हॉटेल साधना एक्झिक्युटिव्ह पण मस्त आहे. ओके, आता मी जरा मेस्टअप करून ठेवले माझी रूम, मस्त झोप झाली आहे कंप्लीट एकदम. आणि आता शूटला मी रेडी आहे. आता काही व्हिडिओज अपलोड करायचं काम चांगलं आहे, इंटरनेट पण एकदम फास्ट आहे. ओके, सो ते काम झटपट झटपट होऊन जाईल. तर आता जरा आपण पळूया ते ब्रेकफास्ट करायला. चला, लहानपणीचा breakfast, bread and jam. Okay, एवढा मस्त आवडायचा ना. आणि मस्तपैकी गरमागरम कॉफी घेतली आहे. आणि इथून तुम्ही व्ह्यू बघू शकता अपारंतचा. ॲक्च्युली या सगळ्या त्या हॉटेल साधना एक्झिक्युटिव्हच्या फॅसिलिटीज आहेत. म्हणजे बघा मस्तपैकी स्विमिंग पूल आणि तिकडे सगळा प्ले एरिया आहे. तर आपण बऱ्याच वेळा प्रेरणाबरोबर टेबल टेनिस वगैरे, चेस वगैरे खेळलेलो आहे. So waiting for my actual breakfast. म्हणजे मस्तपैकी हाफ फ्राय मागवलं, 2 अंड्याचे आणि ब्रेड आणि कॉफी. ओके, एकदा छान असा ब्रेकफास्ट झाला की कसं छान वाटतं. आणि बाहेरचं वातावरण बघा ना, एकदम मॅजिकल ना. दापोली फेमस आहे ते फॉगसाठीच, ओके, धुक्यासाठी. आणि भारीच वाटायला लागतं कारण ॲक्च्युली हे हिल स्टेशनच आहे. जरा समुद्रापासून जवळ असलो ना आपण, म्हणजे समुद्र तर हाकेच्या अंतरावरती आहे, पण तरीसुद्धा आपण एका हिलवरती आहोत, तर त्याच्यामुळे अजून भारी वाटतं नेहमीच. आणि माझा आवडीचा हॉटेलमधला ब्रेकफास्ट. ओके, 2 अंड्यांचा हाफ फ्राय आणि मस्तपैकी ब्रेड स्लाईस मस्तच बनवलं आहे बघा ना. सो इकडे तुम्ही हॉटेल साधना एक्झिक्युटिव्हला आलात ना तर फूडची क्वालिटी ना एक नंबर आहे. तिकडे तर सगळं ब्रेकफास्ट, नॉर्मल ब्रेकफास्ट लावून ठेवलेला आहे. ओके, त्याच्यामध्ये मिसळपाव आहे, मस्त ब्रेड जॅम आहेत, ब्रेड बटर आहे आणि चहा कॉफी वगैरे. आणि त्याच्याशिवाय तुम्ही ते अलाकार्ड ऑर्डर पण करू शकता. आणि हीच त्यांची ब्रेकफास्टची स्पेस आहे. मला तर नेहमी इथेच बसायला आवडतं. मी प्रेरणाबरोबर राहिलो तेव्हा पण इथेच बसलेलो. ओके, आणि असा व्ह्यूचा आनंद घ्यायचा आणि ब्रेकफास्ट करायचा. तर या ब्रेकफास्ट करून घेऊया. सो माझा ब्रेकफास्ट तर झाला आहे आणि आता तुम्हाला दाखवतो ती आपली हॉटेल साधना एक्झिक्युटिव्हची प्रॉपर्टी. बघा, तुम्ही इथे आलात तर रूम तर एकदम स्पेशियस आहे, तुम्ही बघितलात. छान गरम गरम पाणी आहे, एवढी मस्त आंघोळ झाली आहे ना. आणि असं हे छान स्विमिंग पूल.
सो रिलॅक्स करायचं असेल तर एकदम बेस्ट आहे. जर तुम्ही सुट्टीसाठी येत आहे तर नथिंग लाईक it. इकडे तुम्ही बघू शकता, स्नूकरचं टेबल आहे आतमध्ये, टेबल टेनिसचं टेबल आहे आणि हे हॉटेल साधना एक्झिक्युटिव्ह. ओके, आणि बहुतेक सगळ्या रूमलाच मस्तपैकी छान बाल्कनी आहे. एक या रूमला तर फारच मोठी बाल्कनी आहे, तर त्याच्यामुळे मी तिकडे थांबलो आहे वरती एकदम 202ला. ओके, आणि मस्तच आहे. बाकी हा अपरांत प्रोजेक्टचा मी व्हिडिओ बनवलेला. आता काहीच युनिट बाकी आहेत. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्हाला जरा लवकर लवकर यावं लागेल. आणि जर तुम्ही अपरांतमध्ये जरी घेतलात तरी हॉटेल साधना एक्झिक्युटिव्हमध्ये तुम्ही एवढं छान जेवण वगैरे मिळतं, तर ते तुम्ही मागवू शकता. आणि लास्ट टाईम लक्षात राहणारी गोष्ट म्हणजे काय माहिती, इथे बरेच मोर आहेत. कारण की आता सकाळी सकाळी ना इथे मोर येतात छानपैकी. कारण की मी आणि प्रेरणा आलेलो तेव्हा लास्ट टाईम इथे मस्तपैकी मोर होते. आणि काय वातावरण झालं आहे बघा ना, एकदम रिमझिम रिमझिम पाऊस. आणि तो बघा, ऐकायला येतोय का मोराचा आवाज? <laughs> सांगतो काय, इथे मस्तपैकी ॲक्च्युली ते खालती गार्डन आहे ना, तर मला दाखवतो तुम्हाला. तिथे गार्डन आहे ना, तिथे गार्डनमध्ये बरेचसे मोर होतात त्या पाण्यावरती. ओके, आणि एकदम शांत वातावरण आहे. ते छान असं मंदिर आहे. तिकडे अपारांताचं पण सेपरेट स्विमिंग पूल आहे, क्लब हाऊस आहे. आणि I think almost आता एखाद दुसरा 2-3 युनिट असतील अजूनसुद्धा. ओके, याच्यामध्ये. ओके, मला पण एक्झॅक्टली माहिती नाही, पण बघा ऑलमोस्ट कंप्लीट झालेलं आहे. आणि यांचा प्रोजेक्टचं वैशिष्ट्य म्हणजे हेच आहे की तुम्हाला ऑलमोस्ट रेडी पोझिशनमध्येच तुम्हाला मिळून जातो. म्हणजे एक 6 महिने 8 महिन्यात तुम्हाला पोझिशन मिळून जातं, कारण स्ट्रक्चर तर ऑलरेडी उभी असतं, फक्त आता इंटिरियरचाच प्रश्न आहे. ओके, बाकी ही साईड तर कंप्लीट पूर्ण झालेली आहे, ते लोकं राहायला आलेली आहेत. ओके, हे तुम्ही रेंटआउट पण करू शकता. ओके, जर तुम्ही दापोलीमध्ये येतात आणि तुम्हाला हॉटेलमध्ये नाही राहायचं असेल तरी तुम्ही ते रेंटआउट करू शकता. बाकी वातावरण एक नंबर भारी मस्त. तर चला, आता मला जरा शूटसाठी पळायचं आहे, त्याच्यामुळे मी निघतो आता. सो आता आपला प्रवास सुरू झाला आहे तो हर्णे आणि त्याच्याशिवाय आंजर्लेकडे. ओके, सो आपण आज दोन प्रॉपर्टीज बघायला चाललो आहेत मेजरली. एक सी व्ह्यू ट्विन टॉवर आहे आणि त्याच्याशिवाय एक मस्तपैकी प्लॉटिंगचा प्रोजेक्ट आहे, त्याला पण कंप्लीट सी व्ह्यू आहे. ओके, सो बघा मस्तपैकी दापोलीमधले रस्ते आणि आपला प्रवास चालू आहे. मस्तच वातावरण झालं आहे, काय म्हणता?
जेव्हापासून वेगवेगळ्या नावाजलेले इंटरनॅशनल बिल्डर्स यांनी दापोलीमध्ये इन्व्हेस्टमेंट केली आहे, तेव्हापासून दापोलीमध्ये स्वतःचा सेकंड होम असावं, म्हणजे फ्लॅट असावा किंवा मस्तपैकी प्लॉटिंगमध्ये बंगला असावा असं प्रत्येकाला वाटतं. अलिबागमध्ये पण इन्व्हेस्टमेंट करावं असं सगळ्यांना वाटतं, पण अलिबाग तुम्हाला माहिती आहे ऑलरेडी आता फुल झालेलं आहे. त्याच्यामुळे आज आपल्याकडे दापोलीमध्ये मी तुमच्यासाठी कोकण निर्वाणा यांच्या थ्रू ना वेरियस असे ना अपार्टमेंटचे प्रोजेक्ट पण आहे, म्हणजे तुम्हाला फ्लॅट पण घेता येतील आणि त्याच्याशिवाय प्लॉटिंग पण, म्हणजे बंगल्यासाठी प्लॉटिंग पण घेता येईल. त्याच्यामध्ये तुम्ही मस्तपैकी छान असा बंगला पण बांधू शकता आणि तुमचं स्वप्नातला सेकंड होम करू शकता. म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला ना छान स्विमिंग पूल तर मिळणारच आहे, इन्फिनिटी स्विमिंग पूल. त्याच्यामुळे तुम्हाला या स्विमिंग पूलमध्ये राहून ना मस्तपैकी ना समुद्राचा पण आनंद घेता येणार आहे. त्याशिवाय छान क्लब हाऊस आहे. याच्यामध्ये जे रेसिडेन्शियल फ्लोअर आहेत तर ते थर्ड फ्लोअर पासून स्टार्ट होतात. सो पाऊस का थांबायचं नाव नाही घेत आहे आणि माझ्या मागे तुम्ही बघू शकता आपली बिल्डिंग, काम एकदम जोरात चालू आहे आणि कन्स्ट्रक्शन पण फास्ट आहे. तर एक्सपेक्टेड आहे 2027 पर्यंत आपल्याला या पूर्णच्या पूर्ण बिल्डिंगचं पजेशन मिळणार आहे विथ ऑल the amenities. आता याच्यामध्ये ना तुम्हाला 1 BHK, 2 BHK, 3 BHK असे व्हेरियस ऑप्शन आहेत. आणि जे पण तुम्ही फ्लॅट घेणार, 1 BHK घ्या, 2 BHK घ्या, 3 BHK घ्या, या सगळ्यांना सी व्ह्यू आहे. कसा वाटला आपला हा विस्टा ट्विन टॉवरचा प्रोजेक्ट? आणि तुम्हाला अपार्टमेंट घ्यायचं नसेल, तुम्हाला जर मस्तपैकी प्लॉट घ्यायचा असेल आणि त्याच्यावरती छान बंगला बांधायचा असेल आणि तो सुद्धा सी व्ह्यू, तर आता आपण जाणार आहे तो आपल्या नवीन प्रोजेक्टला, तो आहे सिक्लुजन प्रोजेक्ट.
सो आता एक बिल्डिंग प्रोजेक्ट होता विस्टा ट्विन टॉवर म्हणून, तर त्याचं शूट आता आपलं झालेलं आहे आणि त्याचं फुटेज हवं तर तुम्हाला थोडंफार तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर मग आत्ता आपण चाललो आहे ते आंजर्ले बीचला. तर इकडे एक प्रसिद्ध डेव्हलपर आहेत, तर त्यांच्या प्रोजेक्टच्या बाजूलाच आपला प्रोजेक्ट येतो आहे आणि तो सुद्धा ऑलमोस्ट हाफ किमतीमध्ये. ओके, सो बघा असा मस्तपैकी हा बायपास रोड आहे हरणे गावाचा, आपला मुंबई गोवा कोस्टल हायवे, आणि त्याच्यावरून आपला प्रवास चालू आहे. पाऊस पडतोय, सगळं छान हिरवंगार झालं आहे आणि आता समोर दिसणार आहे तो मस्तपैकी समुद्र. आज दापोलीमध्ये छानच पाऊस पडला आहे, धुकं झालं आहे, वातावरण एकदम मॅजिकल झालेलं आहे. आणि बघा, वाव, समुद्र बघा, फक्त समुद्र भारीच ना, एक नंबर. सो बघा इथे अशी छान अशी ब्रिक वॉल बनवली आहे आंजर्ले गावासाठी. एक तर याच्यामुळे किनाऱ्याचं पण संरक्षण होतं आणि काय व्ह्यू झाला आहे बघा. इकडे मस्तच सगळं धुक्यामध्ये हरवलेलं आहे. आणि तिकडे बघा आंजर्लेचं गणपती मंदिर, तर तुम्हाला दिसत असेल तर. आणि असे वळणावळणाचे रस्ते. आता आपण परत एकदा टर्न घेऊ आणि आता असेच आपण समुद्राजवळ चाललो आहोत. लाईट हाऊस आपलं कुठे आहे?
तो आता इथून तो दिसतोय का तिथं? तो दिसतोय धुक्यात मध्ये, त्याच्या पलीकडे आपला प्रोजेक्ट.
हा, येस येस येस, तिकडे लाईट हाऊस आणि त्याच्या पलीकडे आपला प्रोजेक्ट आहे. येस बघा, हां धोक्यामध्ये गेलाय.
तो आपल्या बिल्डिंग वरून दिसतोय ऍक्च्युअली, तर ते सगळं धुक्यामध्ये गेलेलं.
ओके, वाव, मस्तच वातावरण, काय म्हणता, एकदम एक नंबर. बघा काय भारी वाटतंय ना समुद्र. हां, आणि बघा आता एक सुंदर असा ब्रिज आलाय आणि ब्रिजवरती मस्तपैकी आपल्या गाई इकडे थांबल्या आहेत आणि इथून पण मस्त व्ह्यू आहे मस्तपैकी. इकडे खाडीच्या बाजूला बऱ्याचशा बोटी आहेत. आणि बघा ना, तो जो बंधारा बांधला त्याच्यामुळे किनाऱ्याचं किती प्रोटेक्शन होतं, स्पेशली मच्छीमार बांधवांसाठी. आणि आता आपण आंजर्ले साईडला आलो ना आता.
आंजर्लेचा ब्रिज आहे हा.
हा आंजर्लेचाच ब्रिज आहे. बघा सगळी खारफुटीची जंगलं, भारी वातावरण, काय म्हणता. सो आता आपण आलो ते मुर्डी गावामध्ये आणि काय सुंदर मंदिर दिसतंय बघा कोकणातलं एक छान. ओके, हे बघा विमलेश्वर देवस्थान मुर्डी, गणपती मंदिर मुर्डी.
आणि हे एकच ॲक्च्युली गाव आहे आंजर्ले आणि मुरडी, फक्त एका नदीने डिवाइड केलेलं आहे. छान सुंदर गाव आहे आणि गावातूनच आपला प्रवास चालू आहे आपला. आणि आता समोर आहे ते आंजर्ले गाव आणि छान भातशेती बघू शकता तुम्ही. उजव्या हाताला पूर्ण भातशेती आहे. छान हिरवगार कोकण, पावसातलं कोकण माझं तरी फेवरेट आहे, वन ऑफ my favourite. आणि बघा ना मस्तपैकी नारळी पोफळीच्या बागा, अशी भात शेती, रिमझिम रिमझिम कोकणातला पाऊस, छान अशी फुलं उमलली आहेत, केळीची झाडं. काय पाहिजे सांगा मला. <laughs> मस्तच वाटतात ना सगळं वातावरण, भारी झालंय. आणि आलाय ते आंजर्ले देवभूमी, कोकणात आपले स्वागत आहे. आणि बघा आता आपण आलो आहोत ते आंजर्लेमध्ये आणि आंजर्ले फेमस आहे ते त्याच्या लाईट हाऊससाठी पण. आणि छान लाईट हाऊस हे बघा, उजवीकडे बघू शकता तुम्ही. हा संध्याकाळचा चालू असतो लाईट हाऊस. तर आता बघू आपण. हे बघा इथून असं जायचा रस्ता आहे आणि रस्त्यावरती जाताना आम्हाला गतिरोधक लागलेले आहेत, तुम्ही बघू शकता मस्तपैकी गतिरोधक, म्हशी आणि गाई दोन्ही पण आहेत आणि रेडे पण आहेत काही. इकडे बघू शकता मस्तपैकी आंजर्लेचा समुद्र किनारा, भारीच ना. आणि समोरच्या डोंगरावरती आपला प्रोजेक्ट आहे सिक्लुजन म्हणून. सो बघा आता आपण चाललो होते आपल्या प्रोजेक्टकडे आणि बघू शकता असा छान डांबरी रस्त्याचा एंट्रन्स आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकता मस्तपैकी आंजर्लेचा समुद्र किनारा. सो बघा लोधा लोधा आपण जे म्हणतो तर ते इथे आहे लोधाचा प्रोजेक्ट. बघा हा त्याचा एंट्रन्स गेट आहे, टुमारो लँड म्हणून. आणि आपण त्याच्या आतमध्येच जातो आता.
आणि आता आपण आलो ते आपल्या सिक्लुजन प्रोजेक्ट वरती. माझ्या मागे तुम्ही हा अथांग समुद्र बघू शकता. उजवीकडे आहे ते आपला आंजर्लेचं लाईट हाऊस. बघा असा अनइंटरप्टेड सी व्ह्यू दिसणार आहे तुम्हाला. आणि आपला जो प्रोजेक्ट आहे ते नामवंत बिल्डर आहेत ज्यांनी ऍक्च्युली दापोली फेमस केलं आहे, तर त्यांची आणि आपली वॉल बाजूबाजूलाच आहे. तिकडे जो रेट चाललाय ना तो 4000चा रेट चाललाय आणि आपला जो रेट आहे त्याच्यापेक्षा निम्मा रेट आहे. 2000 मध्ये आपल्याकडे 1700 स्क्वेअर फीट पासून प्लॉट अवेलेबल आहेत. तुम्हाला 2000चा घ्यायचा आहे घेऊ शकता, 3000चा घेऊ शकता, 5000चा घेऊ शकता, 10,000चा घेऊ शकता तुम्ही. आणि तुम्ही बघू शकता मागे असा मस्तपैकी सी व्ह्यू दिसणार आहे तुम्हाला आणि मस्तपैकी लाईट हाऊस. आणि इथून तुम्ही चालत 5 मिनिटांमध्ये ना चालत तुम्ही बीच वरती जाताय. म्हणजे विचार करा, आपलाच सगळ्यात मोठा प्रोजेक्ट आहे आणि या प्रोजेक्ट मधूनच चालत तुम्हाला बीच वरती जाता येणार आहे. सो तुम्ही बघू शकता आपला समोर मस्तपैकी अथांग समुद्र, लाईट हाऊस आणि चालत तुम्ही समुद्रापर्यंत जाऊ शकता. आणि त्याचबरोबर आपला जो सगळ्याच्या सगळे जे लँड पार्सल आहेत ते तुम्ही बघू शकता अशा स्लोप वरती आहेत.
आता लँडस्केपिंगचं काम चालू आहे आणि त्याच्यामुळे आत्ताच्या आत्ता बुक केलात 1-2 महिन्यामध्ये तुम्हाला चांगल्याच्या चांगल्या डिस्काउंटमध्ये आपल्याला आपले हे जे प्लॉट आहेत तर ते अवेलेबल होणार आहेत. बाकी तुम्ही बघू शकता मस्तपैकी हिरवागार डोंगर, दापोलीतलं सुंदर असं वातावरण, छान रिमझिम रिमझिम श्रावणातला पाऊस पडतोय. ट्विन टॉवरची जी बिल्डिंग आहे ती आपल्याकडे घेऊन आले आहेत कोकण निर्वाणा सीशोर प्रॉपर्टीजचे Anvekar sir. So Anvekar sir बऱ्याच वर्षापासून इथे दापोलीमध्ये ऑपरेट करतात. 8-10 वर्ष झाली सर?
100%.
ओके.
8 ते 10 वर्ष झाले आपण इकडे काम करतोय.
हा, सो सर आता 8 ते 10 वर्षामध्ये आतापर्यंत आपण किती प्रोजेक्ट डिलिव्हर केले आहेत सर?
आतापर्यंत सर आपले जर जर तुम्ही हँड ओव्हर जर बघितला तर 3 ते 4 प्रोजेक्ट आपण आता ऑलरेडी डिलिव्हर केलेले आहेत.
हा,
ऑन गोईंग आपले 7 ते 8 प्रोजेक्ट सर चालू आहेत.
चालू आहेत त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये हा सिक्लुजन आता जस्ट आपण लॉन्च करतोय.
एक्झॅक्टली.
ओके, सो त्याच्यामुळेच आपल्याकडे हा असा जो रेट आहे, जो 2000 स्क्वेअर फीटचा रेट आहे, तर त्याच्यापेक्षा पण आपल्याला चांगल्या डिस्काउंट प्राइसमध्ये आपल्याला कळून मिळेल.
डेफिनेटली अनबिलिव्हेबल प्राइस तुम्हाला इकडे भेटणार आहे. सो त्याच्यामुळेच आपण हा आता लॉन्च करतोय.
सो तुम्हाला कळलं असेल, जर तुम्ही दापोलीमध्ये तुमच्या स्वप्नातलं घर घेण्याचा प्लॅन करताय तर आता कोकण निर्वाणा सीशोर प्रॉपर्टीज हे नाव तुम्ही नोट करून ठेवून द्या.
सो आता आमचा सिक्लुजन म्हणून आमचा प्रोजेक्ट होता, त्याचं शूट झालेलं आहे ऑलरेडी. आणि मस्त भारी आणि व्ह्यू बघा, फक्त व्ह्यूचेच पैसे आहेत ॲक्च्युली या प्रोजेक्टसाठी. तुम्ही बघू शकता मस्तपैकी आंजर्लेचा लाईट हाऊस, आंजर्लेचा असं समुद्रकिनारा. ओके, आणि तिकडे एक सुंदर अशी छोटीशी बोट पण आहे. भारीच आहे ना वातावरण. आणि का पाऊस पडला आणि जस्ट आम्ही थांबलो, शूट केलं आणि त्याच दरम्यानच ना थोडा तरी पाऊस कमी झाला, त्यामुळे मस्तपैकी ड्रोन पण उडवता आला, त्यामुळे अजून भारी वाटतं. आणि आता आपण आहोत ते नामांकित बिल्डरांच्या प्रोजेक्टमध्ये, त्याच्या बाजूलाच आपला हा प्रोजेक्ट आहे. ओके, तिकडे 4000चा रेट आहे, आपल्याकडे त्याचा निम्मा रेट आहे. ओके, सो बघा मस्तच ना, भारी वातावरण. बघा हा एंट्रन्स आहे मस्तपैकी छानपैकी. आणि समोर बघा, वाव, पावसाळ्यातला समुद्र म्हणजे पावसाळ्यातला समुद्र, असे काळे काळे ढग, भारीच वाटतं सगळं, काय म्हणता. आणि असे आपण आता खाली उतरतोय.